शेतकरी बंधूंनो, वानखेडे पाहण्यास लागवड ऑक्टोबर आहे. 15/012 ही या मध्ये फुटवे निघालेले आहे. अगदी हिरवा आहे. तर या शेतकरी आत्तापर्यंत 3 एकर प्लॉट जवळपास 20 किलो मल्टीप्लायरचा पुरवठा केलेला आहे. तर ते त्यात काम करणारे खेडे आहेत. तर या प्लॉटला काय काय वापरलं आतापर्यंत?
मल्टीप्लायर झालं, आळवणी झाली, ड्रिचिंग केली.
हां, ते कशा ड्रेस केली?
ते पुढे ते.
मल्टी टाकलं.
हा.
प्लॉट कसा आहे?
का
नंबर आहे का?
हो.
भरपूर झाली नाही?
एक जागी जवळ 7-8, 10-10 फूट.
हो, 10 एक फूट आणि चांगला वाटते प्लॉट नाही का?
हां. नंबर नंबर एकच झाला. हो.
आज एकसारखा आहे.
सारखा आहे. डबक नाही, काही नाही.
हा, सम वाढ झालेली आहे.
एक आहे.
आणि हा प्लॉट यासोबतचा लाव आहेत बाजूबाजूला आहेत का प्लॉट ते?
नाही, तेवढी नाहीत असे काही.
असं का?
याला म्हणजे एका खत, आळवणी, वरून फवारणी झाली.
हां हां, असं का?
हं.
तर मल्टीप्लायर वापरलं त्या मल्टीप्लायर रासायनिक खतासोबत वापरलं का मग?
हो हो हो.
हां, तर आतापर्यंत
आणि त्या पुड्याचं पाणी करून त्याच्यात एक ते नारायण कोणतं तरी दिलं तुम्ही.
हां, नारायण अस्त्र.
हां, नारायण अस्त्र ते टाकलं होतं.
हां, अच्छा अच्छा.
हां.
तर मल्टीप्लायर वापरत असताना रासायनिक खतात मिसळून दिलं की आळवणी केली?
आळवणी केली आणि त्याच्यातही पुढे वापरले खतामध्ये.
पुढे वापरले. आतापर्यंत किती किलो गेला असेल या 3 एकरच्या प्लॉटला?
हां. तीन पेट्या काय झाले वाटते मागच.
नाही, 3 पेट्या नाही, 2 पेट्या झाल्यात.
हो, दोन.
2 पेट्या म्हणजे 20 किलो.
हो.
तर चांगला आहे प्लॉट नाही का?
हो.
इतर शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे की नाही?
पाहिजे ना. चांगला आहे.
वापरायला पाहिजे का? चांगला आहे नाही का?
हो.
Okay okay.
वाढ होते चांगली आणि ऊस असा हिरवागार ठेवते हे.
हां, हो, हिरवागार प्लॉट आहे.
हो, हिरवागार आहे आणि बुडाही चांगली आहे, त्याचे कंपोज नाही, काही नाही.
हां, वाढ भरपूर व्हायली आणि उडात फुटवे भरपूर निघाले.
हो, वाढ व्हायली, बुडाते वाढ आहे चांगली. याचा पेंदा ठोकर आहे ना.
पेंदा ठोकर आहे, एवढे दाट असूनही ठोकर आहे.
हम्म. हो, याला दाट असून ठोकर आहे, बारीक नाही.
हां, म्हणजे हो, बघा बघा, खूप दाट असतानाही याचे जे फुटवे निघाले आहे ते त्याच्या पेंदा जाड आहे.
हा. हम्म. जाड आहे.
म्हणजे पुढे चालून उत्पादन चांगलं होईल अशी परिस्थिती आहे.
हो हो हो
तर इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, मल्टीप्लायरचा वापर शेतात करायला पाहिजे.
हो.
आणि जमीन बरं, हे माती भुसभुशीत झाली का पहिल्यापेक्षा? उचलून पहा बरं, माती उकरून पहा.
हो, झाली ना. आम्ही याला काय केलं, तासं टाकले दोन दोन आणि पाटी मारली.
हां हां, परंतु मल्टीप्लायरच्या वापरामुळे माती भुसभुशीत झाल्यासारखं वाटते का?
पाटी मारून आता पाणी दिलं. हो, मोकळी माती आहे.
हां, माती नाही सरासरी जमीन.
हा, नाही, कडक झालेलं आहे.
हां, जमीन
जरा तरी मोकळं आहे माती.
हो, मजबूतीत आहे.
हा, ठीक आहे.
हो.
अशी एरी रजी पडायली ना.
हो हो हो
पहा ना, मोकळी सारखी रजी पडायली.
शेतकरी बांधवांना विनंती की आपल्या जमिनीच्या सुपीकतेसाठी आणि तीनपट उत्पादनासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा आपल्या शेतीमध्ये वापर करावा. मल्टीप्लायर शेतामध्ये वापरल्यानंतर जमीन भुसभुशीत होते, पांढऱ्या मुळाची भरपूर वाढ होते, सूक्ष्मजीवाणू, गांडूळ, ऑर्गॅनिक कार्बनची वाढ होते आणि त्या माध्यमातून pH level balance होतो.
भुसभुशीत होते. हो.
तरी शेतकरी बांधवांना विनंती की आपण मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करावा. धन्यवाद.